नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर अशा एका अवलिया दाम्पत्याचा जीवन प्रवास घेऊन येत आहे, जो प्रवास सत्तेचाळीस वर्षापूर्वी एका लग्नगाठीच्या रूपाने सुरू झाला. लग्न म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. या संस्काराने माझे काका आणि मावशी म्हणजेच कांताबाई मारुती पांढरे पाटील आणि श्री भाऊसाहेब सीताराम गोगरे पाटील सत्तेचाळीस वर्षापूर्वी हे दोन उभयत एकत्र आले. त्यांच्या एकत्र येण्याबरोबरच दोन कुटुंब, दोन गाव आणि आमच्यासारखे अनेक नातेवाईक यांच्या छत्रछायेखाली सुसंस्कृत झाले. आज माझ्या काका मावशींचा हा एवढा मोठा लग्न वाढदिवस, गौरव सोहळा किंवा त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा हा ऋणनिर्देश सोहळाच म्हणा तरी वावगे ठरणार नाही. काका मावशी, खरं सांगू का, तुमच्या संस्कारामुळे आणि घरातील सौहार्दपूर्ण वातावरणामुळेच आम्हाला सर्व नातेवाईकांना, आम्हा सर्व नातवंडांना, सर्व मुलांना एक आयुष्य जगण्याची ऊर्जा मिळाली आणि ही ऊर्जाच आज तुमच्या चरणी समर्पित करण्याची ही संधी आम्हाला मिळाली, याचा मला खरंच अभिमान वाटतो. आनंदाच्या तेजाने आसमंत हा उजळू दे, आनंदाच्या तेजाने आसमंत हा उजळू दे, फुलून यावे जीवन अवघे, रंग सुखाचे उधळू दे, रंग सुखाचे उधळू दे. अतिशय प्रेमळ, मनमिळाऊ काका मावशींचा स्वभाव नेहमीच सर्वांना भावतो. भगवंताने त्यांना तीन अपत्यांचा दान दिलं. माझे दोन भाऊ, मोठा बाबासाहेब आणि लहाना किशोर. मावशी त्याला लाडाने पिनू म्हणायची आणि एक बहीण मनीषा. परंतु काळाच्या नियतीच्या मनात काही वेगळेच होते. दोन्ही भाऊ आपल्यापासून हिरावले. एवढ्या मोठ्या दुःखाचा डोंगर डोंगरच काका मावशींवर कोसळला. परंतु या दुःखातून सावरण्यासाठी नातलग भावकीने खूप मदत केली. या सर्वांसाठी मी आपल्या सर्वांचा नेहमीच खूप ऋणी राहील. आणि हळूहळू काका मावशी या सर्व कठीण प्रसंगातून बाहेर पडले. परंतु आज बाबासाहेब आणि किशोर जिथे कुठे असतील तिथून काका मावशींचा हा प्रवास पाहत असतील. आजचा हा सोहळा नयनरम्य सोहळा पाहत असतील तर त्यांना आपल्या अक्का आणि अण्णासाठी दोन शब्द म्हणावेच वाटतील. अक्का माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडप त्या उन्हात अन रखरख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळे मुठभर घास, कधी घडे तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी तू बसे चांद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग तुला जन्मोजन्मी मागेन. अक्का माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. भावांनो, आम्ही सर्व नातेवाईक तुम्हाला वचन देतो की इथून मागेही आम्ही अक्का अण्णा यांना कधीही कमी पडून दिले नाही आणि इथून पुढेही कशाची उणीव भासू देणार नाही. वृंदावनातील तुळशीला दोन दिवस पाणी नाही मिळाले तर त्याचा ढगळा होतो, परंतु काकांनी आणि मावशींनी नात्यांचा कधीच ढगळा होऊ दिला नाही. प्रत्येकाला जपत, प्रत्येकावरती मायेच्या प्रेमाचा शिडकावा करत त्यांनी नात्याचा वटवृक्ष फुलवला की आज त्या वटवृक्षाचे एक सुंदर बन तयार झाले आहे. काकांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील पिंपळगाव पिसा खरातवाडी येथे झाला. बालपण गरिबीत गेले असले तरी संस्काराची श्रीमंती मात्र फार मोठी होती. संस्कारातूनच मानवतेचा मळा काकांनी मावशीच्या सोबतीने फुलवला आहे. आजोबांकडून मिळालेला समाजसेवेचा वारसा काकांनी आणि आम्ही जोपासला आहे.
आजोबा कैलासवासी सीताराम गोगडे पाटील यांच्याकडूनच लोककल्याणाचा धडा घेतला आणि त्यातूनच गावातील शाळेला अभ्यासिकेसाठी स्वतःच्या राहत्या घराची जागा देऊन मोलाचं दूरदृष्टीचं लोकउपयोगी कर्मयोगी काम काका आणि मावशीने केलं आहे. कोकडी गावाला कधीही पाण्याची टंचाई भासू नये म्हणून जमीन दान करणारं हे दानशूर दाम्पत्य हे माझे काकांनी आणि मावशी आहेत, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. मोठेपणा म्हणून सांगत नाही. दोन दिवसापूर्वी असंच एक काका मावशीला लग्नाचं भेट द्यायचा विचार करत असताना एक अक्षरांचा खजिना असलेला अवलिया त्यांना म्हणता येईल असे ज्येष्ठ कलाकार श्री धोपावकर यांच्याशी ओळख झाली. नावाची फ्रेम द्यायला सात ते दहा दिवस वेळ लागतो, पण त्यांना काका आणि मावशीच्या कार्याची महती कळताच त्यांनी अवघ्या दोन दिवसात ती फ्रेम करून दिली. तसेच त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून काका मावशींसाठी उदंड आयुष्याच्या अनेक शुभेच्छा दिल्या आहेत, त्या मी आपल्यासमोर वाचून दाखवत आहे. कांती या शब्दाचा अर्थ तेजस्वीपणा आहे. या अर्थानुसार कांताबाई या नावाचा अर्थ अत्यंत तेजस्वी व सुंदर मनाची स्त्री असा सांगता येईल. कांताबाई हे नाव धारण करणारी स्त्री अंकज्योतिषानुसार विकासोभिमुख, बलवान, दूरदर्शी, साहसी, स्वातंत्र्यप्रेमी, आध्यात्मिक, उत्साही, जिज्ञासू, दूरदर्शी आणि विस्तृत जाणीवा बाळगवणारी असते. जो एखाद्या गुरुप्रमाणे जीवनाची वाट दाखवतो अशा मोठ्या भावासाठी आदरयुक्त उल्लेखाची भाऊसाहेब ही संज्ञा आहे. भाऊसाहेब नावाची व्यक्ती आपल्या नावाप्रमाणेच स्वभावता स्थिर, शांत, संपूर्ण घराला, घरातील प्रत्येकाला प्रेम लावणारी, तपशीलवार, आज्ञाधारक, तार्किक, सक्रिय, संघटित, जबाबदार, पारंपरिक विचार जपणारी, स्वयंशिस्तबद्ध, व्यवहारकुशल आणि विश्वासार्ह असते. कांताबाई भाऊसाहेब यांचे पारिवारिक सहजीवन म्हणजे जबाबदारी आणि कीर्ती या गुणांचा अलौकिक संगम असतो. सत्तराव्या वाढदिवसानिमित्त असे दुर्मिळ स्वभावगुण लाभलेल्या भाऊसाहेब आजोबांचे आणि सहजीवनाच्या सत्तेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त आजी आणि कांताबाई आजीचे अभिष्ट चिंतन. आपणास दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि सुख, शांती, समाधान लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री सुनील सर, आपले आपल्या शुभेच्छांचे मी मनापासून स्वीकार करतो. कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण सर्वजण ईश्वराचरणी प्रार्थना करूया, या काका मावशीला उदंड आयुष्य लाभू दे, आरोग्यदायी आयुष्य लाभू दे आणि यापुढेही आपल्याला काका आणि मावशीसाठी अनेक कार्यक्रम करता येऊ देत. काका मावशी, तुम्ही आहात, तुम्ही असणार, तुम्ही असलेच पाहिजे. ही ताकीद नाही तर प्रेमाचं सांगणं आहे. धन्यवाद.